बाहेर मारायला मी घ्या काढून. घ्या, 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 फोटो घ्या. त्या दोघांना फोटो घ्या.
ते सोडून द्या, मग दुसरे नवरे करा म्हणलं.
असं म्हणजे ते.
द्यायचे का?
जिंतूर तालुक्यातील गडदगव्हाण फुलवाडी येथील वैतागलेल्या महिलेंनी हातभट्टीचा दारू अड्डा केला उद्ध्वस्त. दारू विक्रेता व महिलेमध्ये झटपट, महिलेंनी दाखवली हिंमत. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील आडगाव मंडळातील गडदगव्हाण फुलवाडी येथील महिलेंनी पुढाकार घेऊन जवळच असलेल्या पंचवटी तांडा या ठिकाणी शनिवारी 6 जुलै रोजी सकाळी 10 वाजता दारू विक्रेत्याच्या घरी धाड मारून गावठी दारू जप्त करून नष्ट केली. गडदगव्हाण फुलवाडी तांडा या ठिकाणच्या महिलेंनी हिंमत दाखविली असून त्याबाबत नंतर पोलीस ठाण्यात देखील महिलेंनी ठाण मांडून बसल्या होत्या. याबाबत अधिक माहिती अशी की या गावठी दारू अड्ड्यामुळे आजूबाजूच्या जवळपास 3 ते 4 गाव तांडा वस्तीमधील महिला गेल्या अनेक महिन्यापासून त्रस्त होत्या. अनेक महिलांनी नवरे, तरुण मुले या हातभट्टीच्या दारूला बळी पडल्यामुळे दररोज महिलांना घरामध्ये मारहाणवादीचे प्रकार घडत असल्याचेही यावेळेस महिलेंनी सांगितले. महिलांना दररोज नाहक त्रास यामुळे सोसावे लागत होते. तर पोलिसाकडे अनेक वेळी तक्रार करून देखील कारवाई केली जात नसल्याने शेवटी परिसरातील अवैध दारू विक्रेत्याला वैतागलेल्या महिलांनी हा अड्डा उद्ध्वस्त करण्याचा निर्णय घेतला. शनिवारी दिनांक 6 जुलै सकाळी 10 वाजता या महिलांची झुंबड थेट हातभट्टी विक्रेत्याच्या घरी पोहोचली. यावेळेस हातभट्टी विक्रेता व महिला यांच्यामध्ये जोरदार बाचाबाची झाली. यामध्ये महिलांनी त्या दारू विक्री न करण्याची विनवणी केली, परंतु त्यांनी अर्वाच्य भाषा वापरल्याने शेवटी महिलांनी त्याच्या घरात असलेल्या जवळपास 100 लिटर हातभट्टी दारू पकडली व नष्ट केली. यावेळेस पोलिसांनी 112 नंबरवर संपर्क साधून माहितीही दिली. यामध्ये जवळपास 100 लिटर गावठी हातभट्टीचा दारू महिलांनी पकडली. यावेळी संबंधित अवैध दारू विक्रेत्यांना महिलांना धक्काबुक्की व दमदाटीची भाषा वापरल्याचा प्रकार घडला आहे. अनेक महिन्यापासून काही जण गावठी हातभट्टी दारूचा अड्डा चालवत होते. तसेच याच ठिकाणी दारूची विक्री केली जात असल्याने गावातील लहान मोठे वृद्ध व्यसनाधीन झाले. यामुळे गावात व घराघरामध्ये भांडण तंटे सुरू झाल्याने गावातील महिलांना चक्क स्वतः पुढाकार घेत या दारू अड्ड्यावर गावठी दारू पकडली व थेट वैतागलेल्या महिलांनी जिंतूर पोलीस ठाणे गाठले.
तत्काळ हा दारू अड्डा बंद करा म्हणून यासाठी थेट शनिवारी जिंतूर पोलीस ठाणे अनेक महिलांच्या उपस्थितीत गाठले व कैफत मांडली. यावेळेस जवळपास 50 पेक्षा जास्त महिलांनी थेट पोलीस स्टेशन गाठून पोलिसांना संबंधितावर तातडीने कारवाई करून बंदोबस्त करण्याची मागणी यावेळेस महिलेने जोर लावून धरली. संबंधित प्रकरणाची पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे यांनी दखल घेत संबंधित हातभट्टी विक्रेत्याला ताब्यात घेतले असून स्थानिक गुन्हे शाखेकडून संबंधित माहिती कळविणार असल्याची यावेळेस सांगण्यात आले आहे. दरम्यान यावेळेस पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे व संतप्त असलेल्या महिलांनी काय सांगितले होते ते पहा.
जा पोलिसाच्या गाड्या येऊ द्या, जा. सांगा.
पण तू सोडणार नाही म्हणा की.
अहो, तुम्ही सांगा ना जाऊन. तू महिला मंडळ, तुम्ही जा ठाण्यामध्ये जा, कलेक्टरमध्ये जा. जा, काय करायचं?
नाही.
तुम्हाला कोर्टात जायचं तिथं जा.
मग तुम्ही काय करणार?
तुमचे नवरे चुकून गेल्यावर मग काय करणार तुम्ही? आणि तिकून पेऊन आल्यावर? नाही, तिकून पेऊन आल्यावर? कोण उधार देते?
बाहेर उधार भेटत नाही दारू. बाहेर उधार दारू भेटत नाही ना. उधार भेटते म्हणून येतात. बाहेर पैसे नसले बाहेर
जाता तुमचे मरतात उधारी काय, मा बापान पैसे नाही ठेवले इथं. तुमच्या नवऱ्याला उधारी द्या.
पाय दाबून घ्या, पाय दाबून घ्या, त्याला पाच.
बाहेर मारायला मी घ्या काढून. घ्या, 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 फोटो घ्या. त्या दोघांना फोटो घ्या. घ्या, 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 फोटो घ्या. फोटो घ्या, फोटो घ्या. फोटो काढा, फोटो काढा.
ते सोडून द्या, मग दुसरे नवरे करा म्हणलं. ते असं म्हणजे ते द्यायचे का?
तुम्हाला काय काय म्हणले ते सगळे सांगा पूर्ण.
लागणार
तू बंद कर म्हणे, बनव, कोणाला बनवायचं तर काय करसाल तर करा म्हणते. अरे तुला बोललं, काय काय बोललं आम्हाला, शेट उपट हे हे असं तसं बोलणं असतं का त्यांचं?
आमच्या गावा माणसाला
आमच्या मारहाण, दारूच्या काय 10 पकड्या सांडून दिल्या, ओढायले, त्याची बायको ओढायली, ते ओढायले, गच्ची दाबायला बाईची ही मारहाण, एवढं हाताला मारहाण केली. असं असतं का त्याचं हे करणं?
20-25 वर्षापासून चालू आहे, आम्ही त्याच्या घरात गेलोच ना अगोदरपासून, पण आता जास्त आमच्या जीवाच्या वरी गेलं म्हणून आम्ही आलो आता.
हा, ते करते.
जिंतूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गडद गव्हाणवाडी एक गाव आहे. तर गडद गव्हाणवाडी गाव आणि तांडा, तर या तांड्यावरील आज काही महिलांनी डायरेक्ट बारावर कॉल केला होता. कॉल असा होता की गावामध्ये, वाडीमध्ये हातभट्टीची दारू सुरू आहे. आम्ही तात्काळ आमचे जे अधीनस्थ अधिकारी आणि अंमलदार आहेत त्यांना सदर घटना ठिकाणी पाठविले आणि जे कोणी हातभट्टीची दारू तयार करत होते असे दोन लोकांना आम्ही ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले आहे. त्यांच्यावर आम्ही योग्य ती कारवाई करीत आहोत आणि त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई म्हणून आम्ही स्थानिक गुन्हे शाखा परभणी येथे त्यांना घेऊन जात आहोत. ही सुद्धा कारवाई करतो.